नमस्कार मित्र, घटनेचे शिल्पकार आणि ह्या देशातले महान नायक आणि समाजसुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काय म्हणतात हे जरा बघा आणि मग तुमचे डोळे उघडू द्या. मित्रों, मुसलमानों की निष्ठा जिस देश पे रहते हैं उनके प्रति नहीं होती. जहाँ कहीं इस्लाम का शासन है, वही उसका अपना विश्वास है. इस्लाम एक सच्चे मुसलमानों को भारत को अपनी मातृभूमि और हिंदुओं को अपना निकट संबंधी मानने से इजाज़त नहीं देता. मौलाना मोहम्मद अली जैसे एक महान भारतीय परंतु सच्चे मुसलमान ने अपना हिंदुस्तान में नहीं, जेरूसलम में दफनाया था. म्हण म्हणजे त्यांना असं म्हणायचं आहे की मौलाना मोहम्मद अली हे भारतातले एक राष्ट्रीय नेते होते आणि भारतावर प्रेम करणारे होते, पण जेव्हा त्यांच्या धर्माची गोष्ट आली तेव्हा त्यांनी त्यांचं प्रेत हे भारतात दफन न करता ते जेरुसलममध्ये, म्हणजे आजच्या इस्रायलच्या एक पवित्र असे शहर, ज्या ठिकाणी मुसलमान आणि ख्रिश्चन आणि यहुदी तिघही त्या शहराला पवित्र शहर मानतात, त्या शहरामध्ये त्यांनी दफन केलं. आयुष्य भारतात काढलं, पण भारतीय भूमीला त्यांनी महत्त्व न देता त्यांनी जेरुसलम भूमीला महत्त्व दिलं, असा याचा अर्थ आहे. तेव्हा हे जे आजकाल चाललेलं आहे, हे भीम आणि भीमचे नारे, हिंदू मुस्लिम भाई भाईचे नारे, हे जे चालले आहे आणि ज्या पद्धतीने हे लोक म्हणतात नफरत की राजनीती बी जे पी करती है, न हे जसं काँग्रेसवाले, त्यानंतर समाजवादी आणि इतर बी जे पीला विरोध करणारे पक्ष, त्यांचं सोडून द्या, कारण ते मुळातच राजकारण करणारे लोक आहेत. तेव्हा दुसऱ्याच्या मड्यावर पोळी भाजणारे लोक आपण म्हणतो तशा प्रकारचे ते लोक आहेत. पण आपल्या समाजाने ह्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. विशेष म्हणजे दलित समाजांचं हे कर्तव्य आहे की बाबासाहेबांनी मुसलमानाविषयी, इस्लामविषयी काय सांगितलं आहे ते सत्य जे आहे, कारण बाबासाहेब प्रगाढ विद्वान आणि हुशार आणि बुद्धिमान व्यक्तिमत्व होतं. त्यांनी जगाचा फार मोठ्या प्रमाणात धर्मशास्त्राचा, घटनेचा अभ्यास केलेला होता. अशा बाबासाहेबांजवळ अशा काही डिग्र्या होत्या की त्या आजही भारतातल्या फार एक दोन लोकांकडे तेवढ्या डिग्र्या असतील किंवा नसतीलही. एवढ्या पद्धतीच्या सगळ्या शास्त्रांचा अभ्यास करणारे व्यक्ती, जेव्हा त्यांनी धर्म परिवर्तन केलं तेव्हा त्यांनी समग्र धर्मांचा अभ्यास केला आणि ते त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्याच्या मागचं कारण, त्या काळात बी इस्लाम धर्मियांनी त्यांना प्रचंड प्रमाणात त्यांच्याशी बोलून त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे लालूसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला. पण त्यांनी त्यावेळेस असं म्हटलं होतं की मी या देशाची सांस्कृतिक आणि धार्मिक द्वेष मी निर्माण केला, असे माझ्यानंतर कुठल्याही माझ्या पुढच्या पिढ्यांनी असं म्हणू नये आणि भारतीयांनी असं म्हणू नये की बाबासाहेबांनी ह्या देशाचा सत्यानाश केला. तेव्हा त्याच पद्धतीने त्यांनी इस्लामचा अभ्यास करताना हे सगळं बघितलं आणि त्यांच्या जे लक्षात आले ते त्यांनी लिहून ठेवलेले आहे त्यांच्या पुस्तकात. तेव्हा हा हे जे मी तुम्हाला वाचून दाखवलं हे त्यांच्या पुस्तकातला एक उतारा आहे. तेव्हा हे लक्षात द्या दलित बंधूंनो की आपण नक्की करतो काय आणि आपण कोणत्या बाजूला चाललो आणि आपण कुठे उभे राहायला हवे. नमस्कार.